नमस्कार. रागिणीला कळून चुकलेलं असतं की काही करून आपल्याला लवकरात लवकर या यशपालचा बंदोबस्त केलाच पाहिजे. जर का आपण या यशपालचा बंदोबस्त केला नाही तर मात्र सगळं काही हातातून गेलं गेलंच असंच समजावं लागेल. आणि म्हणूनच तिने कसलं तरी इंजेक्शन यशपालच्या बेडरूमच्या दरवाजाच्या इथे ठेवलेलं असतं. यशपाल त्याच्या बेडरूमचा दरवाजा उघडतो आणि तेवढ्यात त्याचा पाय त्या इंजेक्शनवरती पडतो आणि ते इंजेक्शन त्याच्यामध्ये गेल्यामुळे यशपाल खूपच बेचैन होतो आणि यशपाल तसाच त्याच्या बेडरूममधून मंदिराच्या इथे येतो जिथे भूमी देवाची पूजा करत असते. तेवढ्यात यशपाल येऊन तिथे पडतो आणि त्यांनी तिथल्याच एका गोष्टीने लादीवरती लिहून ठेवलेलं असतं की रागिणी आणि बाळ. हे वाचून मात्र भूमीला खूपच मोठा धक्का बसतो, तर रागिणी खूपच खुश असते. तिला असं वाटत असतं की आता यशपाल गेलाच, यशपाल आता जिवंत राहिलाच नाही. तेवढ्यात मात्र भूमी मोठ्याने ओरडते, आकाश, आकाश लवकर बाहेर ये. आकाश बाहेर येतो आणि आकाश जेव्हा यशपालला खाली पडलेलं बघतो तेव्हा मात्र आकाशला खूप मोठा धक्का बसतो. आकाश म्हणतो, हे सर्व काय आहे भूमी? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश आपल्याला लवकरात लवकर यशपाल काकांना डॉक्टरांकडे न्यायला पाहिजे, नाहीतर खूपच मोठा गोंधळ होईल. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. भूमी आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश चल, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. आणि लगेच रागिणी तिथून निघूनच गेलेली असते, तिला हे काहीच माहिती नसतं. आकाश आणि भूमीने यशपालला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. डॉक्टर जेव्हा यशपालला चेक करतात तेव्हा मात्र डॉक्टर आकाशला येऊन बोलतात की आकाश साहेब, त्यांच्या पोटात असं काहीतरी विष गेलंय ज्या विषामुळे त्यांचा जीव वाचू शकत नाही. त्यावेळेला भूमी बोलते, प्लीज प्लीज डॉक्टर साहेब, तुम्ही तुमचे प्रयत्न ठेवा चालू, काही झालं तरीसुद्धा यशपाल काका वाचलेच पाहिजेत. ते जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा. तेव्हा लगेच डॉक्टर साहेब म्हणतात, आम्ही आमचे प्रयत्न चालूच ठेवतोय, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. खरं सांगायचं तर सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र मो तेव्हा लगेच भूमी बोलते, प्लीज काही झालं तरीसुद्धा यशपाल काका वाचलेच पाहिजेत. तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, आम्ही आमचे प्रयत्न चालूच ठेवले आहेत, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेव्हा भूमी देवी आईजवळ उभी राहते आणि देवी आईला म्हणते, देवी आई प्लीज प्लीज काही कर, पण प्लीज यशपाल काकांचा जीव वाचव. यशपाल काका माझ्यासाठी किती महत्त्वाचे आहेत तुला तर माहितीच आहे.
त्यांना काहीतरी मला सांगायचं आहे, प्लीज. तेव्हा मात्र देवी आईने भूमीला संकेत दिलेला असतो आणि त्याच वेळेला यशपाल काका शुद्धीवर सुद्धा आलेले असतात. आकाश आणि भूमी यशपाल जवळ जातात. तेव्हा मात्र यशपाल काका भूमीचे आभार मानतात आणि भूमीला म्हणतात, भूमी, खरं तर हा माझा पुनर्जन्मच आहे आणि तो मला तुझ्यामुळे मिळालाय. भूमी, खरं सांगू का, मला या गोष्टीचा आनंद होतोय. आज जे काही तुझ्या समोर घडतंय ते ते बघून तर कदाचित तुला खूपच वाईट वाटत असेल, पण भूमी मी खरंच सांगतोय, मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, यशपाल काका ते सर्व जाऊ देत, तुम्ही अगदी बरे व्हा, नंतर काय ते बोलू. त्यावेळेला यशपाल काका म्हणतात, नाही, मी जर का बरा होत राहिलो आणि तुला नंतर सांगण्याचा प्रयत्न केला तर ती रागिणी माझा कधीही जीव घेईल. त्या रागिणीवरती माझा विश्वास नाही आहे. देवी आईने मला हा जन्म दिलाय ते सत्य तुला सांगण्यासाठी आणि मला लवकरात लवकर ते सत्य तुला सांगू देत. त्यावेळेला आकाश म्हणतो, तुम्ही रागिणी आत्याबद्दल असं का बोलताय? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, कारण रागिणीच याला जबाबदार आहे. त्यावेळेला लगेच यशपाल म्हणतो, आकाश दादा खरं सांगू का, तुम्ही एवढा विश्वास त्या रागिणीवरती ठेवू नका. ती रागिणी काय लायकीची बाई आहे ना तुम्हाला नाही माहिती. ते जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तर तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल आणि काही झालं तरीसुद्धा तुम्ही स्वतःला माफ करू शकणार नाही. प्लीज स्वतःला थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी यशपाल असं बोलताच भूमी बोलते, यशपाल काका तुम्हाला आम्हाला काय सांगायचं आहे, प्लीज सांगाल का? त्यावेळेला यशपाल काका म्हणतात, भूमी भूमीताई, तुमच्या बाळाला सुद्धा त्या रागिणीनेच पळवलं होतं. एवढंच काय तर अभिजितला सुद्धा स्वतःच्या पदराने गळा आवळून त्या बाईनेच मारलं होतं. मला पैशाची गरज होती म्हणून मला हे सर्व करावं लागलं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की आकाश आणि भूमी घरी आलेले असतात. त्यावेळेला मात्र रागिणी खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच भूमी रागिणीला बघून बोलते, रागिणी आत्या तुम्ही एवढ्या खुश का आहात? तेव्हा लगेच रागिणी बोलते, काही नाही, मी कशाला एवढी खुश असेन. आणि खरं सांगू का भूमी, तू असा का विचार करतेस? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, काही नाही, तुम्ही जरा जास्तच खुश दिसलात म्हणून बोलले, बाकी काही नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, रागिणी आत्या कुठे फेडशील ही पापं? त्यावेळेला लगेच रागिणी आत्या बोलते, आकाश काय झालंय, तू माझ्याबद्दल असं का बोलतोयस? आकाश प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. आकाश तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस, प्लीज. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, रागिणी आत्या माझा तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. मुळात विश्वास काय असतो हे तुला कधी कळणारच नाही.
रागिणी आत्या, तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला रागिणी आत्या खूपच चिडचिड करत असते आणि रागिणी आत्या मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, खरं तर तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय, असं वाटतंय की तुला कायमचं आयुष्यातून हद्दपार करावं, कारण रागिणी पटवर्धन कधीच सुधारणार नाही हे मला कळून चुकलंय. तेव्हा लगेच आजी बोलते, आकाश काय झालंय? तेव्हा लगेच आकाश बोलतो, स्वतःची सत्य बाहेर येतील, स्वतःचं सगळं खरं बाहेर येईल या भीतीने रागिणी आत्या तू यशपाल काकांना मारण्याचा प्रयत्न केलास. रागिणी आत्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं का वागलीस रागिणी आत्या? त्यावेळेला रागिणी बोलते, अरे तू काय बोलतोयस आकाश, मी असं काहीच केलेलं नाही. त्यावेळेला आकाश बोलतो, पुरे झालं, खरं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. रागिणी आत्या, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला मात्र रागिणी आत्या मोठ्याने बोलते, पुरे झालं आकाश, तू माझा अपमान करतोयस ते तुला चालतंय का? आकाश, मला तुझ्याकडून या गोष्टीची अपेक्षाच नव्हती, असं वागून तुला काय मिळालं आकाश? त्यावेळेला आकाश म्हणतो, मला काय मिळालं? अगं एक नंबरची खोटारडी बाई आहेस तू, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, माझ्या बाळाला आमच्यापासून लांब केलंस, तरीसुद्धा तुझा खोटेपणा काही संपत नाही. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाहीये. मुळात जरा तरी विचार करायचा ना असं वागताना, पण तुला मात्र त्याची जाणीवच नाहीये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता जेव्हा यशपाल रागिणी समोर येईल तेव्हा रागिणीची ततपप झालीच असेल, पण रागिणी स्वतःहून सगळं सत्य कबूल करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.